वलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या देवरा देवरी रोडवरील येत असलेल्या संत रोहित बाबा यांच्या आश्रमात दर्शनाला आलेल्या अल्पवयीन पीडितेसोबत आश्रमातीलच बाबाने अश्लील चाळे केल्याचा आरोप पीडितेच्या आईने चोवीस मे ला आयोजित पत्रकार परिषदेत केला ही घटना वलगाव पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या देवरा देवरी रोहित बाबा उर्फ मनोज ढोके यांच्या आश्रमात घडली माझ्या मुलीला तिच्या वडिलांना घटना घरी आश्रमामध्ये गेली तर तिथे रोई बाबा एकटे बसलेमध्ये ती तिथून माझ्याजवळ रळत रळत आली मी तिला विचारले काय झालं तिने मला कोणता तिथे काय सांगितलं नंतर मी तिथून पोलीसमध्ये एकशे बाराला फोन केला त्यांनी काही उचलला नाही उचलला नाही नंतर मी सी वी वल्ला म्हणजेच तिने फोन केला तर त्यांनी विचारला की लगेच गाडीतून आले त्यांनी मला विचारलं त्यांना माहिती दिली की त्यांनी म्हण तेव्हापासून त्यांनी महाराजांनी काय सांगितलं काही नाही त्यांनाही दिलं आहे डावून ठेवला त्यांना म्हणजे जेव्हा मी काय गेले होते ना तेव्हा त्यांना मला विश्वच नाही दिला म्हणजे सव्वा महिना करेल म्हणजे सव्वा महिन्यासाठी म्हणजे त्यांची चांगली नव्हती ना आमच्या दोघांचे अन्न होत होते तर मी माझ्या घरी गेले वड्याच्या करून आले तर ते म्हणजे तुम्ही सवा महिना करायला ते महाराजपासून जाते म्हणत नाही महाराजांकडून काही मी येत नाही ते गेले सव्वा महिना करायले तर तेव्हापासून ते तिथंच राहिले बिलकुल आलेच नाही जेव्हा मी तिथं आले गेली तेव्हा तेव्हा त्यांना यूज नाही केलं मला दोसा दिला पण तक्रार तपरा ते कोणतंच माझं असं घेतलं नाही माहीत आलेच नाही

मे रोजी पीडिता वडिलांना भेटण्याकरिता गेली तर आई आश्रमाच्या बाहेर थांबली अशात रोहित बाबा याने जवळ बोलवून तिच्या सोबत चाळे केल्याचा प्रकार तिच्या आईकडे स्पष्ट केला यात पीडितेच्या आईने थेट वलगाव पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली सध्या रोहित मनोज ढोके उर्फ संत रोहित बाबा वय बावीस रोहित बाबा राहणार आश्रम देवरा देवरी हा पसार झाला आहे पोलिसांनी ढोंगी बाबाला अटक करून आश्रम तोडण्यात यावे अशी मागणी पीडितेची आईने आयोजित पत्रकार परिषदेत केली माझं नाव वर्षा उमेश शिंगाडे मी रेवसाला राहते माझे पती पुजदा पुजदा रोहिदास बा महाराज आश्रमामध्ये राहते मी तिथे एकवीस तारखेला गेले होते माझ्या मुलीला घेऊन भेटाय भेटण्याकरिता तिथे आश्रमामध्ये तिच्या वडिलाला भेटायला गेली तर तिथे एका एका रूममध्ये टिनाच्या रूममध्ये तिथे रोहितास बाबा एकटे राहत होते ती तिथं गेली आणि ती तिकडून येऊन मला सांगितलं की माझ्यासोबत असं असं झालं बा म्हणून मी तिथून लगेच एक एक बाराला फोन केला ते उचलला नाही म्हणून मी वलगाव पोलीस स्टेशनला म्हणजे फोन केला तिथून पोलिसाची गाडी आली त्यांनी विचारपूस केली त्यांनी मला म्हटलं की तुम्ही चले जा पोलीस स्टेशनला तिथं तक्रार दाखल केली माझी मागणी हेच आहे की हृदयात महाराज तोडावं आणि त्यांना सजा द्यावी तिथं तिथं मुलींसोबत तिथं व्यवसाय पण आहे बाया वगैरे येतात आणि मुलींसोबत माझ्या जे काही मुलींसोबत जे काही करत असतील ते पूर्ण चाळे त्याचे बंद व्हावे आणि त्यांना अटक व्हावी तिथे माणसे पण राहतात बंटी इंगडे मनो ढोके